सरकारनं आणलेला जनसुरक्षा हा काळा कायदा रद्द करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या आपल्या सर्व विरोधी पक्षांनी या काळ्या कायद्याचा विरोध करायचा म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये आज याच 10 तारखेला ज्या आंदोलनाची हाक दिलेली आहे या कायद्याच्या विरोधात, त्या अनुषंगानं राज्यभरामध्ये होत असलेल्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर आपल्या अकोले तालुक्यातील महाविकास आघाडीच्या वतीने आपण या ठिकाणी अकोले शहरात तालुक्याच्या वतीने आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारे आणि समतेचे विचाराचे अशा प्रकारचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या आंदोलनाच्या संदर्भातली भूमिका आपण आम जनतेच्या समोर मांडतो आहोत. जो जनसुरक्षा काळा कायदा महाराष्ट्र सरकारनं जो आणलेला आहे त्याच्या विरोधामध्ये करत असलेल्या या आंदोलनामध्ये आपल्या सगळ्यांची विरोधी पक्षांची जी भूमिका आहे ती भूमिका आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पहिला त्याच्यामध्ये शब्द एक अतिशय गोंडस वापरलेला आहे सरकारनं, म्हणजे जनसुरक्षा. जनसुरक्षा याचा अर्थ गोरगरिबांचं हिताचं रक्षण करणारा शब्द खऱ्या अर्थानं तो आहे. पण जनसुरक्षा कायदा हे गोंडस नाव महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारनं आणलं आणि त्याच्या नावाखाली मात्र देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली जी काही या देशामधली संविधान आहे, संविधानाच्या चौकटीमध्ये लोकशाही तत्वांना धरून चालणारी जी व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये प्रत्येक नागरिकाला त्याच्यामध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि याच स्वातंत्र्याबरोबर दुसरी गोष्ट आलेली आहे की अन्याय, अत्याचार आणि हक्कासाठी या संविधानामध्ये ती तरतूद आहे की कोणताही माणूस अन्यायाच्या विरुद्ध बोलू शकतो, अन्यायाच्या विरुद्ध लढू शकतो, अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करू शकतो. या जनसुरक्षा कायद्यामध्ये हाच मुद्दा प्रकर्षानं पुढे दिसतो की हे सगळे अधिकार काढून घेण्याचा डाव या महाराष्ट्राच्या फडणवीस सरकारनं आखलेला आहे आणि तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये हाणून पाडायचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा आतापर्यंत अनेक आंदोलनं, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संघर्ष हे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. या संघर्षामध्ये गोरगरिबांच्या हितासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे राजकीय पक्ष, वेगवेगळ्या संघटना या सातत्यानं गोरगरिबांच्या शेतकऱ्यांसाठी सदैव न्यायाच्या बाजूने आंदोलन करताना आपण पाहत आलेलो आहे. परंतु या सगळ्यामध्ये आता तुम्ही पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांनी लोकांची काही मतं घेतली, त्या मतांमध्ये 12-13 हजार लोकांची काही मतं नोंदवली गेली.
याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की 9-9.5 हजार लोकांनी या विधेयकाच्या विरोधामध्ये स्वतःचा विचार मांडलेला आहे. म्हणजे एका बाजूनं लोकशाहीला आम्ही मानतो असं म्हणायचं, संविधानाचा पुरस्कार करतो असं म्हणायचं, संविधानिक राजवट आहे असं म्हणायचं आणि संविधानाच्या आणि लोकशाहीच्या प्रक्रियेत ज्या वेळेला लोकशाही मार्गाने लोकांची मतं मांडली गेली, हा कायदा पाहिजे की नको, तर त्याच्यासाठी जेव्हा नको ही भूमिका लोकांची आली, त्याला पद्धतशीरपणे डावलून आपल्या विधिमंडळातील सत्तेचा माज दाखवून आणि पाशवी बहुमताच्या जोरावर हा कायदा सरकार संमत करतंय, अशी सगळी परिस्थिती आहे. याच्यामध्ये उद्याच्या काळामध्ये आपण जे काही आंदोलन करतो आपल्या हक्कांसाठी, हे आंदोलन आपल्याला करता येणार नाही. जे आपण काही बोलतो ते उद्याच्या काळामध्ये बोलता येणार नाही. स्वातंत्र्यानंतर संविधानावर सगळ्यात मोठा अशा प्रकारचा लोकशाहीवर घात आणि हल्ला करण्याचं काम जर कोणी करत असेल तर या देशामधलं भाजपचं आणि भाजप पुरस्कृत सरकार करतंय, महाराष्ट्रातलं फडणवीस सरकार करतंय. म्हणून या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण या ठिकाणी अनेक वक्ते करणार आहेत, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु जे आंदोलन ज्या उद्देशानं आपण घेतो आहोत त्याची एक पार्श्वभूमी प्रास्ताविकाच्या स्वरूपात आपल्या सर्वांच्या समोर ठेवणं आवश्यक होतं. त्या अर्थानं आपल्या सर्वांच्या समोर हा एक विषय मी आपल्या सर्वांच्या समोर मांडतो आणि या ठिकाणी थांबतो.